नमस्कार मित्रांनो, काही जुन्या आठवणी. परवाच फार्म हाऊससाठी खुर्च्या आणि टेबल पाहिजे होते म्हणून सहज जाता जाता म्हटलं दुकान लागलं आहे, मोठं दिसतंय दुकान, फर्निचरचं शोरूम वगैरे मोठं होतं. वर बोर्ड लावलेला होता छानपैकी, स्वर माधुरी इलेक्ट्रॉनिक इस्वर्ली. आणि इलेक्ट्रॉनिकचं साहित्य पण होतं, TV होते, फ्रीज होते, लांब शोकेसमध्ये छान दिसत होतं. आणि जाता जाता बघितलं, गाडी थांबवली, गाडीतनं उतरून म्हणलो बघूया तरी. फर्निचर पण दिसत होतं, दारात भरपूर मांडलेलं होतं फर्निचर, बाहेरनं जवळजवळ कोटी रुपयाचा माल दिसत होता. म्हटलं बघूया तरी काय फार्म हाऊससाठी काय घेता येते का. गाडीतनं उतरलो, गेलो आत दुकानमध्ये गेलो, बघतो तर नाव मोठं लावलं होतं स्वर माधुरी इलेक्ट्रॉनिक्स. नाव प्रोप्रायटर कोण आहे बघितलं तर रामचंद्र भाऊसो सावरतकर, फोन नंबर वगैरे लिहिलेला होता. पटदशान डोक्यात विचार आला की अरे कदाचित माझा हा मित्र तरी नसेल ना कॉलेजचा. गेलो आत. आत गेल्यानंतर हा मित्र आमचा गल्ल्यावर बसला, दुकानाचा मालक. बघितल्यानंतर एक 2 मिनटं एकमेकाकडे आम्ही बघत होतो. शाळेला 11वीला असताना पहिली भेट आमची. त्यावेळचं दिवस वेगळे, त्यावेळचं वय वेगळं आणि आत्ता भेटलेलं वय वेगळं आमचं. वयाची आता 53 चालू आहेत. आमचा चेहरा असा, त्याचा जरा आमच्या पद्धतीनंच. त्यामुळे 2-3 वेळा एकमेकाला आम्ही ओळखलो नाही, कारण शाळा सुटल्यानंतर आम्ही पहिल्यांदा एकत्र भेटत होतो. आणि भेटल्यानंतर 2-3 मिनटं झाल्यानंतर खरं लक्षात आलं, एकमेकाच्या आवाजावरूनच एकमेकांना आम्ही ओळखलं होतं. बघितल्यानंतर एवढा समाधान झाला की मी फर्निचर घ्यायला गेलो हे माझ्या डोक्यातनं गेलं आणि तो मालक आहे त्याच्या डोक्यातनं गेलं ते. आणि एक जुना मित्र भेटल्याचा जो आनंद झाला होता तो वेगळाच होता. आणि बोलवण्याची पद्धत अशी होती भारी, काय रे नी वय रे नी, अरे कुठं आहेस, कसा आहेस, कुठं आलेस, कसं काय केलं, हे सगळं चालू झालं. रामानं सुरुवात चालू केली. थोडा तवर कामगाराला चहा आणायला सांगितला. तिथं मामा माहिती, मामा चहा आणायला गेला. आमच्या चहा आल्या, आमच्या जुन्या आठवणी सगळ्या निघल्या असं कॉलेजच्या. रामाची आमची पहिली भेट. मी 10वीला नापास झालो होतो. मी होतो मामांच्याकडे चंद्र्यात शाळेला. तिथंच रामाची वहिनी आणि रामाच्या वहिनीचा भाऊ हा तो बी रामाच, ही दोघं रामा. हा रामा सावरतकर हा तळाशीचा, तो अभ्यासासाठी तिथं वहिनींच्या तिथं यायचा, तिथंच असायचा. शाळा वाळव्याला कसबा रघुनाथ न्यू इंग्लिश स्कूल कसबा वाळवे इथं कॉलेज झालं, नवीनच कॉलेज झालं होतं आणि तिथं आम्ही ॲडमिशन घेतलं होतं. तर हिची आणि माझी ओळख होताना आम्ही दहावीचा इंग्लिशचा विषयाला नापास झाल्यामुळं मी अभ्यास शेतातच करत, मामाने घरा शेतात बांधलं होतं, तिथं शेतात दारात बसायचं, कट्ट्यावर बसायचं, वाचीत बसायचं, मी अभ्यास करत बसायचं. त्यावेळी नेमकं 60-62% मला मार्क पडले. तिने इंग्लिशमध्ये नापास झालो होतो, 19 फक्त मार्क पडले ते इंग्लिशमध्ये. आणि सगळ्या विषयात गणितला तरी 150पैकी 110 मार्क पडले. एवढा मी त्यावेळेचा टॉपचा 2 नंबरचा शाळेतला विद्यार्थी. आणि आत्ताच्या मुलांना बघितलं तर 99.99, 98.97.5, तरीसुद्धा पालक नाराज असतात. आणि आम्हाला त्यावेळी 60-62%, 35% पास झाला झाला की बास झालं, हे नको तुझं पास झाला ना बास झालं. दहावीला निकाल असा बघितला, पर्सेंटेज हे माहीतच नव्हते कुणाला, पहिला आला का दुसरा आला हे महत्त्व नव्हतं, पास झाला का नापास झाला एवढाच रिझल्ट महत्त्वाचा होता. पण त्यावेळची आमची टायमिंग म्हणायची आम्ही नापास झालो, कदाचित या रामाची भेट पडायची असेल. आणि अभ्यास करताना हा तिथं अभ्यास करत होता, हा दहावीचा अभ्यास करत होता, अतिशय हुशार. हा रामा हुशार, तो रामा हुशार. आपण बोलतोय आता तर रामा सावरतकरशी बोलतोय. आणि त्यानंतर मी आपलं लुंगी लावून वगैरे यांची आमची खेळीमेळीत भेट झाली. पहिल्यापासून रामाचा स्वभाव हसत खेळत, कायम हसत खेळत. त्यानंतर ओळख झाली, कॉलेजला गेला. एवढा याच्याकडे रामाकडे गुण घेण्यासारखा असायचा. एकदा सरांनी याला उभा केला, इकॉनॉमिकचे सर होते, उभा केला, म्हणाले सांग सांग बघ काय समजलं तुला सांग. रामाने धडाडा जे बिन तोंडपाठ पुस्तक सांगायला चालू केलं. एक ओळ इकडं नाही, एक ओळ तिकडं नाही, किंवा एक शब्द इकडं नाही का तिकडं नाही, अख्खं पुस्तक तोंडपाठ इकॉनॉमिक्सचं रामाला. एवढा रामा भारी. रामाकडे बघितलं वाटायचं आम्ही पास होतोय का नाही होतोय, शाळा येतोय का नाही होतोय असं वाटायचं. एवढा रामा यो भयानक हुशार, कायम हसत खेळत, कधीही भेटला असा रामाच्या चेहरा कायम हशी, रडवा चेहरा कधी नसायचा बिचारा. आणि आत्तासुद्धा नाही. बघितल्यानंतर एवढं भारी वाटलं की आयुष्यामध्ये जुने मित्र भेटल्यानंतर जी मजा असते ना त्यावेळी वेगळीच असते. आणि जुने दिवस सगळे, मग सगळ्या मित्रांची नावं आठवली, कोण कसा, कोण कुठं आहे, का आहे, सगळे आपली मस्तपैकी चर्चा झाली, चहा वगैरे घेतला. आणि एवढा स्वभाव भारी. आता त्यानंतर आम्ही संपर्कात सारखा असतोय, काय चाललंय, कुठं करतोयस, काय चाललंय वगैरे. त्यानंतर मग आम्ही गेट टुगेदरचा प्लॅन घातला आणि मग गेट टुगेदर एकत्र घेऊन जवळजवळ 35-40 मित्र आम्ही आता एकत्र संपर्कात असतो. एकमेकाचं सुखदुःख काय असते, एकमेकाच्या उपयोगी कसं पडायचं असते आणि गेट टुगेदरचा कार्यक्रम का घ्यायचा असतो हे रामानं आम्हाला सांगितलं.
रामा ज्यावेळी भेटला त्यावेळी त्यानं स्पष्ट सांगितलं, कुणाला फर्निचर पाहिजे असेल, इलेक्ट्रॉनिक काही वस्तू पाहिजे असेल, कुठंही इकडे तिकडे जाईच जाऊ नकसा, माझ्याकडं योग्य किमतीत तुम्हाला फर्निचर पाहिजे तसं मिळेल. त्याच पद्धतीनं मी आता वकिली क्षेत्रात काम करतो आहे. मी सुद्धा माझ्या मित्रांना सांगितलं, आपण गेट टुगेदरमुळे एकत्र आलो आहोत, कुणाला काय कायदेशीर अडचणी येऊ नये मित्रांनो, तरीसुद्धा काय वाटत असेल तर मी सहकार्य करायला तयार आहे. तसेच आमच्या कॉलेजच्या ग्रुपमध्ये 30 ते 35 मित्र अशी चांगल्या पद्धतीनं वेगवेगळ्या क्षेत्रात अतिशय प्रगती केलेली आहेत. काही चांगली शिक्षक लोक आहेत. तर या सगळ्यांचं आमच्या ग्रुपला एकमेकाला अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन असतं. असा भेटलेलाही माझा रामा, त्यानं जर आयुष्यात प्रगती जर बघितली अक्षरशः शून्यातनं विश्व निर्माण केलेलं आहे. शून्यातनं विश्व म्हणजे आत्ता जवळजवळ करोडपती माणूस आहे. जो माणूस सायकलनं जवळजवळ 6 ते 8 किलोमीटर सायकलनं कॉलेजला येत होता, त्या व्यक्तीनं जर आता फर्निचरचं दुकान तुम्ही बघितलं, बाहेर फर्निचर घरोघरी करून देण्याचं जर ते सेटअप त्यांचं बघितलं तर जगणं जिद्द कसं असावी. रामा सावरतकर, रामचंद्र भाऊस सावरतकर त्यांचं इस्पुर्लीमध्ये सौर माधुरी इलेक्ट्रॉनिक दुकान पोलीस स्टेशनच्या समोरच आहे, करवीर तालुका, कोल्हापूर जिल्हा. कधी जाता जाता भेट पडली तर अतिशय चांगल्या पद्धतीचं तिथं तुम्हाला फर्निचर योग्य सेवा मिळणार. तिथं मामा आहे, त्या मामांना भेटा, मामा तुम्हाला चहा पाजल्याशिवाय सोडणारच नाही. त्या रोडनं कधी जाता येता, तिकडं आदमापूरला जाता येतं, इकडं महालक्ष्मीला जाता येते, त्या रोडवर जाता निश्चित या रामाजवळ भेटा, तुम्हाला हा रामा चहा पाजल्याशिवाय सोडणार नाही. मग तुम्ही मित्र असा नसा, चांगल्या पद्धतीनं सर्व्हिस कशी करावी, व्यवसायाची प्रगती कशी करावी, जर तुम्हाला आयुष्यामध्ये फार मोठा व्यवसाय करायचा असेल तर ह्या रामाला भेटणं गरजेचं आहे. असला हा आमचा जीवाभावाचा दोस्त रामा.